नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्राची पिसाट हिने कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील श्रीकांतची भूमिका साकारणारे अभिनेते सुदेश माशिळकर यांच्यावर घाणेरडे मेसेज केल्याचे आरोप केले होते. सुदेश आपल्याला घाणेरडे मेसेज करून त्रास देत असल्याचं प्राचीने म्हटलं होतं आणि याबाबत प्राचीने सोशल मीडियावर या मेसेजचे स्क्रीनशॉट देखील शेअर केले होते. सुदेश यांनी आपली माफी मागावी असेही प्राचीने म्हटलं होतं. मात्र याबाबत सुदेश यांनी आतापर्यंत काहीच प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र आता त्यांनी या सगळ्या प्रकरणावर त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. सुदेश यांनी पोस्ट करत म्हटलं आहे, हा मेसेज खरंच मीच केला का? तो मेसेज माझ्याच अकाउंटवरून गेला आहे, पण तो नेमका केव्हा आणि कसा गेला, कोणीतरी अकाउंटमध्ये शिरलं का की कुठे गैरवापर झाला याचा मला पत्ता नाही. त्याबाबत मी लेखी तक्रार देखील आता दाखल केली आहे, ती मी इथे जोडत आहे. आणि जर कोणी असं म्हणत असेल की त्यांनी माझं अकाउंट हॅक झालं हे तपासलं आहे, तर ती अतिशय गंभीर बाब आहे. माझं सोशल मीडिया अकाउंट ही माझी वैयक्तिक माहिती आहे, त्यात परवानगीशिवाय हस्तक्षेप करणे हा कायद्यानुसार गुन्हा आहे. अश्लील मेसेज केल्याचा आरोप मी इथे माझ्या फोनमधील मूळ चॅट्सचे स्क्रीनशॉट जोडत आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे हास्य विनोदाच्या स्वरात लिहिलेले इमोजी दिसले. जर खरंच मी असा मेसेज केला असता आणि तो इतका आक्षेपार्ह असता तर त्यावर प्रतिक्रिया देताना असं का पाठवलं, एवढं तरी कोणीही विचारलं असतं. पण इथे उलट मेसेजचा संदर्भ तोडून त्यात चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न झाला आहे. लोकांना अर्धवट माहिती देऊन अशा प्रकारे दिशाभूल करणे हे सुद्धा चुकीचं आहे. फ्लर्टिंगसाठी नंबर मागितला का? माझ्या फोनमध्ये प्राची पिसाट या नावाने आधीच नंबर सेव्ह आहे. मला त्यासाठी फेसबुकवर नंबर मागायची गरज नव्हती. ज्या दिवशी पोस्ट आली त्या दिवशी शहानिशा करण्यासाठी प्राचीला कॉल केला होता, पण तिने तो घेतलाच नाही. मी फारसा सोशल मीडियावर सक्रिय नसतो. माझं शूटिंग, माझं काम आणि बाकी वेळ माझ्या कुटुंबियांसोबत जातो. माझी पत्नी कॅन्सर पेशंट आहे आणि माझी मुलंही याच इंडस्ट्रीमध्ये काम करतात. त्यामुळे या घटनेमुळे त्यांच्यावर किती मानसिक ताण आला असेल याची कल्पनाही मला कदाचित करता येणार नाही. हे सगळं पाहून मी थोडा गोंधळलो होतो. कुठून सुरुवात करावी हे मला समजत नव्हतं, असे स्पष्टीकरण आता सुदीप यांनी दिलं आहे. तर या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.